छत्रपती संभाजीनगर स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर पंचायत समितीच्या वतीने सफाई मित्र सुरक्षा शिबिराचं आयोजन नुकतंच काल करण्यात आलं होतं.
उपक्रमांतर्गत सफाई मित्र सुरक्षा शिबिराचं आयोजन पाणीपुरवठा स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना आणि आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते उपस्थित सफाई मित्र कर्मचाऱ्यांना स्वच्छता किट, स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत एक पेड के नाम रोपाचं वाटप करण्यात आलं. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी केलं, तर कार्यक्रमाला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, गटविकास अधिकारी मीना राऊताळे, सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजी साळुंखे, पंचायत समितीमधील कर्मचारी आणि जिल्हा कक्षातील तज्ज्ञ सल्लागार, तालुकास्तरीय गट समन्वयक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.